माझं नाव नम्रता आहे. लग्ना अगोदर प्रत्येक मुलीचं आयुष्य जसं खेळीमेळीचं असतं तसंच माझंही होतं. प्रत्येकाच्या जीवनात काही ना काही अडचणी येतच असतात आणि त्या अडचणींना आपण कसे सामोरे जायचे हे मी लग्ना अगोदरच माझ्या आई वडिलांकडून शिकले होते आणि त्याचबरोबर त्या संकटाला कसे सामोरे जावे लागते हे अनुभवत देखील होते. लग्ना अगोदर मी संयुक्त कुटुंबात वाढले आणि माझ्या वडिलांची अशी इच्छा होती की माझ्या मुलींना देखील अशाच मोठ्या कुटुंबात द्यावे. खरं तर त्यांना चांगलंच माहीत होतं की एकत्र कुटुंब पद्धतीत अनेक अडचणींना सामोरे जावे लागते, परंतु तरी देखील माझ्या वडिलांची अशी का इच्छा होती की माझं लग्न एखाद्या मोठ्या संयुक्त कुटुंबात व्हावे. या गोष्टीचं कारण मला माझ्या वडिलांना विचारायचं होतं, परंतु माझ्यात इतकी हिंमत नव्हती की मी माझ्या वडिलांना या गोष्टीचं कारण विचारू शकेल, कारण आजपर्यंत मी कधीच माझ्या वडिलांना कोणताही प्रश्न केला नव्हता. आजपर्यंत त्यांनी माझ्यासाठी जो कोणता निर्णय घेतला होता त्याला मी नेहमी हसून स्वीकारलं होतं, कारण मला विश्वास होता की माझे आई वडील माझ्यासाठी जे काही करतील ते माझ्या भल्यासाठीच असेल आणि जे होत आहे ते चांगल्यासाठीच होत आहे. ह्याच एक प्रेरणादायी वाक्याला मी माझ्या जीवनाचे सत्य मानून मी माझे जीवन आनंदाने जगण्याचा प्रयत्न करत होते. माझे वडील अतिशय शिस्तप्रिय व्यक्ती होते, परंतु त्यांनी कधीही कोणत्या गोष्टीचे बंधन आमच्यावर लादले नाही. आमच्या घरात सर्वांना मोठ्याने बोलण्याची, मोठ्याने हसण्याची सवय होती. कोणतीही गोष्ट सांगायची असली तरी ते हसून सांगितल्याशिवाय पूर्णच होत नव्हती. हसून बोलणे किंवा मोठ्याने बोलणे हा काही गुन्हा नाही, पण त्याचा त्रास मला लग्नानंतर चांगलाच भोगावा लागला. कारण माझे लग्न झाल्यानंतर माझ्या सासरच्या लोकांना माझ्या मोठ्याने बोलणे किंवा हसणे किंवा कोणाबरोबर गप्पा गोष्टी मारणे अजिबात आवडत नव्हते. मला या सर्व गोष्टींवर नेहमी रोकटोक केली जायची. तेव्हा मला प्रश्न पडायचा की जर मोकळे बोलायचे नाही, हसायचे नाही तर मग जीवनाचा आनंद कसा घ्यायचा? मी हळू बोलण्याचा किंवा न हसण्याचा प्रयत्न देखील करायचे, परंतु आता माझी ही सवय खानदानी म्हटल्यावर ती तर रक्तातच भिनलेली होती. माझा नवरा माझ्या मोठ्या हसण्यावरून किंवा बोलण्यावरून मला कायम रागवत होता. मी हळू बोलण्याचा प्रयत्न करायचे, पण बोलण्या बोलण्यात कधी माझा आवाज मोठा व्हायचा हे मला पण समजत नव्हते. एकदा तर मला माझ्या नवऱ्याने धमकी दिली की तू जर तुझा आवाज कमी केला नाही तर मी तुझ्या वडिलांना फोन करून तुझी तक्रार करेल. मी खूप घाबरले होते, कारण माझ्या वडिलांना हे अजिबात आवडले नसते हे मला माहीत होतं.
मी त्यांना म्हणाले की नाही, तुम्ही फोन नका करू. मी प्रयत्न करून देखील माझा मोठा आवाज, हसून बोलणे कमी झालेच नाही. माझा नवरा मला त्यावरून सारखा सारखा धमकी द्यायचा आणि आता तुझ्या वडिलांना खरंच फोन करेल असे म्हणायचा. माझे वडील लग्न झाल्यानंतर मला म्हणाले होते की तू असे काही वाईट वागू नको की तुझी कोणी माझ्याकडे तक्रार करेल आणि मला हे आवडणार नाही. म्हणून मी बऱ्याचशा गोष्टी माझ्या सासरी मला सहन होत नव्हत्या तरीही त्या सहनच करायचे. एकदा माझा नवरा मला म्हणाला की मी आता तुझ्या वडिलांना फोन करून तक्रार करतो. मी त्यांना म्हणाले की प्लीज तुम्ही वडिलांना फोन नका करू, मी खरंच आता इथून पुढे मोठ्याने हसणार नाही किंवा बोलणार नाही. तरीही त्यांनी माझ्या वडिलांना फोन लावलाच. मी तिथे बाजूलाच बसलेली होते. त्यांनी माझ्याविषयी माझ्या वडिलांना सर्व सांगितले की तुमची मुलगी नम्रता मोठ्याने बोलते किंवा सारखा हसत असते, हे आमच्या घरी कोणालाही आवडत नाही. तुम्ही तिला तुमच्या घरी नेऊन व्यवस्थित समजावून सांगा आणि तिचं तोंड थोडं गप्प ठेवायला लावा. माझे वडील तिकडून काय बोलत होते ते मला काहीच ऐकू येत नव्हतं. मला एक प्रकारची आता भीती निर्माण झाली की माझे वडील आता मला खूप बोलतील. त्या दोघांचे बोलणे जवळजवळ दहा ते बारा मिनिटं सुरू होते, पण त्यांचे काय बोलणे झाले मला काहीच समजले नाही. फोन झाल्यानंतर मी माझ्या नवऱ्याला माझे वडील काय म्हणाले हे विचारण्याची पण माझी हिंमत झाली नाही. ते माझ्याकडे रागाने कटाक्ष टाकून गावात निघून गेले. त्या दिवशी रात्री घरी जेवण करण्यासाठी पण ते आले नाहीत. मी त्यांना जेवणासाठी फोन केला पण त्यांनी माझा फोनच उचलला नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी मी उठल्यानंतर मला असे वाटले की आता माझ्याशी माझा नवरा बोलणार नाही. सकाळी माझ्या नवऱ्याला मी नेहमीप्रमाणे चहा करून दिला. माझ्याकडे पाहून त्यांनी चक्क स्मित हास्य केलं. मी मनात म्हटले की आज सूर्य पश्चिमेकडून कसा उगला. त्या दिवसापासून माझा नवरा माझ्याशी खूप प्रेमाने वागू लागला आणि विशेष म्हणजे माझ्या बोलण्यावरून आणि हसण्यावरून कधीही मला बोलला नाही. मलाही समजत नव्हते की नेमके हा बदल झाला कसा. माझे वडील असे काय म्हणाले की त्यांनी मला माझ्या बोलण्यावरून किंवा हसण्यावरून मला बोलायचेच बंद केले. त्यानंतर मी रक्षाबंधनला माहेरी गेल्यानंतर मला अगोदर वाटले की आता माझे वडील मला माझ्या नवऱ्याने तक्रार केल्याबद्दल मला बोलतील, पण माझ्या वडिलांनी मला फक्त विचारले की कसं चाललंय तुझं, बरं आहे ना? मी म्हणाले हो. माझ्या वडिलांनी मला विचारले, जावई बापू तुझ्याशी व्यवस्थित तर बोलतात ना, प्रेमाने वागतात ना? मी खूप हिंमत करून म्हणाले हो बाबा, तुमचा आणि त्यांचा त्या दिवशी फोन झाला होता ना, त्या दिवसापासून ते माझ्याशी खूप प्रेमाने बोलू लागले आहेत. बाबा तुम्ही त्यांना फोनवर काय म्हणालात की ते त्या दिवशीपासून माझ्याशी प्रेमाने वागू लागले? यावर बाबा म्हणाले की जावई बापू तुझ्याविषयी सांगत होते की तू त्यांचं ऐकत नाही, तू घरात खूप मोठ्याने बोलते आणि नेहमी हसूनच बोलते. पण हे बघ नम्रता, मला माहीत आहे मोठ्याने बोलणे किंवा हसणे हा काही गुन्हा नाही, मला माहीत आहे की तू हळू बोलण्याचा किंवा न हसण्याचा प्रयत्न केला असेल, पण तुला ते जमलेही नसणार, बरोबर की नाही? मी म्हणाले, हो बाबा, मी खूप प्रयत्न केला पण मला कधी हळू बोलणे किंवा हळू हसणे जमलेच नाही. कारण तुम्ही लग्ना अगोदर आम्हाला एकदम स्वतंत्रपणे आमचे जीवन जगू दिले. तुम्ही आमच्यावर कधीच दबाव आणला नाही की तुम्ही हळू बोला किंवा हळू हसा. लग्नाच्या अगोदरपासूनच मला अगदी खळखळून हसण्याची किंवा हसून बोलण्याची सवय होती. आता ती सवय माझी काही मोडत नाही. मी तरी काय करू? एवढे मोकळेपणाने मी लग्नानंतर माझ्या बाबांशी पहिल्यांदाच बोलत होते. बाबा म्हणाले की तू काहीच करू नकोस, तुला तुझे जीवन आनंदाने जगण्याचा पूर्ण अधिकार आहे. पुढे बाबा म्हणाले, नम्रता, मी त्यांच्याशी प्रेमानेच बोलत होतो. पुढे बाबा म्हणाले की नम्रता, मी त्यांच्याशी प्रेमानेच बोलत होतो. त्यांना मी सांगत होतो की मी नम्रताला समजावून सांगेन, तिच्याकडून चूक झाली असेल तर तुम्ही तिला माफ करा. पण जावई बापू माझं काही ऐकूनच घ्यायला तयार नव्हते. ते मला म्हणाले की तुमच्या मुलीला तुम्ही तुमच्या घरी घेऊन जा. मला या बोलण्याचा खूप राग आला. त्यानंतर मी जावई बापूला असं काही सुनावलं की ते पुन्हा मला तुमच्या मुलीला घरी घेऊन जाण्याविषयी बोलणारच नाहीत. मी त्यांना म्हणालो की माझी मुलगी म्हणजे काय बाजाराची एखादी वस्तू आहे का की ती आवडली नाही आणि पुन्हा वापस करून टाकली? तुम्ही तिच्याबरोबर हजार माणसांसमोर सात फेरे घेतले आहेत, तुम्ही तिला परत घेऊन जा असे कसे म्हणतात? मी जावई बापूंना म्हणालो की माझी मुलगी नम्रता हिच्यावर माझा पूर्ण विश्वास आहे. ती वाईट वागणार नाही याची पण मला खात्री आहे. तुम्ही जर तिची कामाविषयी किंवा ती तुम्हाला मागे बोलली, उलटून बोलली किंवा तिने कोणते काम केले नाही अशी तक्रार केली असती तर मी तुमचे ऐकून घेतले असते. नम्रता जर तुमचे काम ऐकत नसेल किंवा ती प्रत्येक कामात काम चुकारपणा करत असेल, ती तुमच्या घरच्यांची सेवा करत नसेल तर तुम्ही तिला हवी ती शिक्षा करू शकता. याबाबत वडील म्हणून मी काहीही म्हणणार नाही. खरं तर नम्रता तसं करणारही नाही, पण माणसाकडून एखादी चूक होऊ शकते, कदाचित तिच्याकडून पण होईल. पण तुम्ही डायरेक्ट तिच्या जीवनातला आनंद हिरावून घेत आहात आणि हे मला पटणार नाही. तिला तिच्या पद्धतीने जगू द्या. जसे काही मुलींना एकदम शांत राहण्याची सवय असते तसे माझ्या नम्रताला असं मोठ्याने बोलण्याची, खळखळून हसण्याची सवय आहे. त्यात काहीच वाईट नाही असे मला वाटते. लग्ना अगोदर तिला मी चांगलं शिक्षण दिलं, चांगले संस्कार पण दिले, पण तिच्याविषयी मला शाळेतून किंवा नातलगांमधून कोणतीही तक्रार आलेली नाही. मी तिला माझ्या पद्धतीने खूप छान संस्कार देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि ती बापाची एक जबाबदारी म्हणून मी पूर्णपणे चांगली पार पाडलेली आहे. आता ती तुमच्या घरची झालेली आहे, त्यामुळे तिला आता कसे वागवायचं हे पूर्णपणे तुमची जबाबदारी आहे. मला माहीत आहे की तिने तुमच्या घरात खूप गोष्टी ॲडजस्ट केल्या असतील. या प्रत्येक गोष्टी प्रत्येक मुलीला आपल्या नवऱ्याच्या घरी ॲडजस्ट कराव्या लागतात. मला वाटते की तुम्ही तिची ही एक सवय ॲडजस्ट करावी. माझे वडील माझ्या नवऱ्याला एकदम सौम्य भाषेत समजावून सांगत होते.
वडिलांनी आपल्या मुलीचे लग्न लावून दिल्यानंतर ती सर्वस्व जबाबदारी ही तिच्या सासरच्या लोकांची असते. तिला कोणत्या पद्धतीने सांभाळावे, कशी वागणूक द्यावी हा अधिकार पण तुम्हालाच आहे. तुम्ही तिच्याकडून काही चुकल्यास तुम्ही तिला तुमच्या भाषेत समजावून सांगू शकता, पण तिचा आनंद तुम्ही हिरावून घेऊ नका. तिला कशात खुशी मिळते हे पण बघणे गरजेचे आहे. एखादी मुलगी नांदत नसली तर समाज तिच्याकडे खूप वेगळ्या दृष्टीने पाहतो. हे दुःख फक्त तिच्या आई वडिलांनाच माहीत असते. आपल्या हातांची पाचही बोटं सारखी नसतात, तसेच सर्वांचे स्वभाव हे सारखे नसतात. आणि शेवटी एकदम कठोर भाषेत माझे वडील माझ्या नवऱ्याला म्हणाले की पुन्हा तिला घेऊन जायची भाषा बोलायची नाही. ती आता तुमच्या घरची लक्ष्मी आहे. लक्ष्मीला असं सारखं सारखं वाईट बोलणं चुकीचं आहे. तुम्हाला तिचं काय करायचं आता तुम्ही बघून घ्या. तिची तक्रार पुन्हा मला करू नका. माझे वडील शेवटी म्हणाले की मी तुम्हाला मोबाईलवर हे मेसेज पाठवतो, त्याचा तुम्ही चांगला विचार करा आणि माझ्या मुलीचे काय करायचे हे तुम्हीच ठरवा. एवढंच बोलून माझ्या वडिलांनी फोन ठेवून दिला. पण तो काय मेसेज होता मलाही माहीत नव्हता. मी माझ्या वडिलांना त्या मेसेजविषयी विचारले तेव्हा माझे वडील म्हणाले की तू तुझ्या घरी गेल्यानंतर तुझ्या नवऱ्याच्या मोबाईलमध्ये बघ. मला आता उत्सुकता लागली होती की तो काय मेसेज असावा. मला आता माझ्या सासरी जाण्याची उत्सुकता लागली होती. असे झाले होते की कधी सासरी जाईल आणि मी माझ्या नवऱ्याच्या मोबाईलमधून मेसेज वाचेल. मी सासरी गेल्यावर रात्री माझ्या नवऱ्याच्या मोबाईलमध्ये जेव्हा तो मेसेज वाचला, खरंच खूप प्रेरणादायी मेसेज होता तो. आणि मैत्रिणींनो, तुम्ही हा मेसेज वाचल्यानंतर तुम्हीही कमेंट बॉक्समध्ये तुमचे मत सांगायचे आहे की माझे वडील जे वागले ते बरोबर आहे की नाही. तुमच्या दृष्टीने माझ्या वडिलांचे वागणे बरोबर असू शकते किंवा कोणाच्या दृष्टीने चुकीचे पण असू शकते, पण माझ्या वडिलांच्या त्या एका मेसेजमुळे माझ्या घरात मला खूप चांगली वागणूक मिळू लागली आणि मी माझे जीवन आनंदी जगू लागले. मला वाटते तुम्हाला जर कोणी तुमच्या हसण्यावरून किंवा बोलण्यावरून तुम्हाला कायम बोलत असेल तर त्यांना हा मेसेज फॉरवर्ड करावा. तो मेसेज असा होता की ज्या घरात मुलीच्या पायातील पैंजणाचा आवाज आणि सुनांच्या हसण्याचा आवाज येतो त्या घरात लक्ष्मी वास करते. दर्शक हो, तुम्हाला आजची स्टोरी कशी वाटते ते कमेंट करून सांगा आणि अशा स्टोरी ऐकण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.